अनुष्का किरण पाटोळे या नवोदय विद्यालयात शिकत असणाऱ्या सहावीतील मुलीसोबत त्या रात्री जे काही घडलं याचा सगळ्यात मोठा खुलासा आला समोर. नातेवाईकांनी औसा तालुक्यातील टाका या ठिकाणी सहा जानेवारीला केला अंत्यविधी. त्या दिवशी सहावीत शिकत असणाऱ्या अवघ्या बारा वर्षाच्या मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला. या घटनेने सर्वत्र खळबळ पसरली. त्या दिवशी नेमकं काय झालं होतं हा एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात येऊ लागला. सहावीत शिकत असणाऱ्या एवढ्याशा बारा वर्षाच्या विद्यार्थिनीने आत्महत्या का केली असावी? नातेवाईकांचा संशय थेट शिक्षकांवरच आला. एवढं मोठं टोकाचा निर्णय घेण्यामागचं खरं कारण काय असावं असा प्रश्न प्रत्येकाला पडला. या घटनेमध्ये नेमकं काय घडलं, वैद्यकीय तपासात काय समोर आलं आणि आरोपी सापडले का, आणि जर आरोपी सापडलेच तर त्यांच्यावरती कोणती कारवाई झाली, हेच जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या विषय महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की फॉलो करा. दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून चौदा मिनिटांनी जी घटना घडली त्याने लातूर अख्खा हादरून गेलं होतं. इयत्ता सहावीत शिकत असणाऱ्या अनुष्का या विद्यार्थिनीचा मानसिक ताणतणाव खूपच वाढला होता. हे ताणतणाव वाढण्यामागचं खरं कारण काय? तो ताणतणाव वाढल्यामुळे हे प्रकरण घडलं की यामागे दुसरंच काय कारण आहे? एवढ्याशा छोट्या मुलीने आत्महत्या केली याच्यावरती तिच्या नातेवाईकांचा विश्वासच बसत नाही. मागील दोन दिवस हा पेच असाच राहिल्यामुळे शवविच्छेदन झाले नव्हते. दरम्यान नातेवाईक आक्रमक होत गांधी चौकामध्ये रास्ता रोको सुद्धा केला. कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राखण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. असे दृश्य दिनांक पाच जानेवारी रोजी लातूरमध्ये पूर्ण दिवसभर दिसून आले. औसा तालुक्यातील टाका गावची रहिवासी असणारी अवघ्या बारा वर्षाची अनुष्का किरण पाटोळे ही लातूर येथील एका सरकारी शाळेमध्ये शिकत होती. त्याच शाळेच्या वसतिगृहामध्ये ती राहत होती. रविवारी सकाळी आठ वाजायच्या सुमारास तिने टॉवेलच्या साहाय्याने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं असं शालेय प्रशासनाकडून सांगण्यात आलं. या घटनेची माहिती मिळता संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. प्रशासनाने जी माहिती दिली ती माहिती खरी मानण्यास पालक आणि नातेवाईक अजिबात तयार नव्हते. वडिलांनी आणि नातेवाईकांनी शाळेच्या याच दाव्यावरती अनेक प्रश्न उभे केले.
ती शाळेत हुशार होती, ती मनमिळाऊ होती, ती हसून खेळून असायची आणि शाळेत टॉप सुद्धा असायची. मग अशी मुलगी एवढं टोकाचं पाऊल का उचलेल असं पालकांचं आणि नातेवाईकांचं सरळ म्हणणं होतं. पालकांचा तर सरळ सरळ आरोप होता की ही आत्महत्या नसून हा एक घातपात आहे. महत्वाची बाब म्हणजे ही घटना शाळेने आणि मुख्याध्यापकाने नातेवाईकांपासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला असंही बोललं जात आहे. त्यामुळे संशयाची सुई ही थेट शाळा प्रशासनाकडे दिसत होती. स्वतःच बारा वर्षाचं लेकरू या जगात नाही या विचाराने तिच्या वडिलांनी खूप मोठा आक्रोश केला. माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना तिचे वडील बोलले की मी चार वेळा त्यांना फोन करून विचारण्याचा प्रयत्न केला की नेमका काय प्रकार घडला आहे, तर त्यांनी ते सांगण्यास नकार दिला. ते सरळ बोलले की तुम्ही इथे या, मग तुम्हाला समजेल. आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो, त्या ठिकाणी मॅडमची गाठ घेतली तर मॅडमने सांगितलं की तुमच्या मुलीने गळफास घेतलेला आहे आणि तिला पीएम रूम मध्ये दवाखान्यात ठेवलेला आहे, अशी माहिती तेथील मॅडमनी तिच्या वडिलांना दिली. पुढे जाऊन अनुष्काचे वडील बोलतात की आम्हाला आमच्या मुलीचे प्रेत दाखवले सुद्धा नाही. वडील पुढे जाऊन बोलले की शाळा प्रशासनावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. अनुष्काच्या आईला सुद्धा खूप मोठा धक्का बसला होता. तिला तर त्याच्यावरती विश्वास बसत नव्हता की तिची चकुली या जगात नाहीये. अनुष्का शुक्रवारी तिच्या आईसोबत साडेसात वाजता बोलली होती. त्या दिवशी अनुष्का थोडंच बोलली कारण तिच्याकडे वेळ नव्हता. ती मम्मीला बोलली की मम्मी, मी रविवारी कॉल करते, माझा उदगिरीचा वेळ आहे, त्यावेळेस मी तुला आणि पप्पांना खूप बोलेन. एवढं बोलून अनुष्काने फोन ठेवला. त्यानंतर रविवारी काय होणार आहे हे अनुष्काला सुद्धा माहित नव्हतं. अनुष्काची आई पुढे जाऊन बोलती की जिथे मांडी घालून बसता येत नाही तिथं माझं बाळ कसं पास घेऊ शकतं. पन्नास रुपयाचा एवढा एवढा टॉवेल, त्या टॉवेलाने माझ्या बाळाने कसा फास घेतला असेल हे शक्यच नाही, असं अनुष्काच्या आईचं सरळ सरळ म्हणणं आहे. माझ्या बाळाचा मला न्याय पाहिजे असं बोलत आईने खूप मोठा सर्वांसमोर हंबरडा फोडला आणि मोठमोठ्याने ती रडू लागली. आज प्रश्न एका मृत्यूचा नाहीये, प्रश्न आहे खरंच त्या मुलीने एवढं टोकाचं पाऊल का उचललं, याला जबाबदार कोण, याच्या पाठीमागे कोणाचा निष्काळजीपणा आहे की कोणाचा घातपाताचा प्रयत्न, शाळा, वसतिगृह आणि शिक्षक नेमके काय काम करतात?
ते वसतिगृहातील मुलींवरती नीट लक्ष देत नाहीत का, असाही प्रश्न आता पुढे येतोय. शेवटी या प्रकरणाचा उलगडा झालाच. त्या दिवशी वसतिगृहातील एका महिला कर्मचारीने अनुष्काला मारहाण केली होती आणि दमही दिला होता. याचा मानसिक ताण अनुष्काला सहन झाला नाही, त्यामुळे अनुष्काने आत्महत्या केली असं वैद्यकीय तपासात समोर आलेलं आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता संतप्त नातेवाईकांनी औसा तालुक्यातील टाका येथे अनुष्काचा अंत्यविधी पार पाडला. आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून त्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय येथील पल्लवी कनसे आणि लता गायकवाड अशा दोन शिक्षकेतर स्टाफच्या विरोधात M I D C police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. पुढील आणखी तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणामध्ये काही कलम वाढण्याची शक्यता सुद्धा आहे. अशा सामाजिक आणि राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.